देवउठनी एकादशी अर्थात प्रबोधिनी एकादशी किंवा देवोत्थान एकादशी, ज्याला कार्तिकी एकादशी असेही म्हणतात. हिंदू धर्मात या एकादशीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण हे व्रत कधी करावं, कसं करावं या संदर्भात चला संपूर्ण माहिती जाणून घेऊया. चातुर्मासात थांबलेले सर्व शुभकार्य जसं विवाह, गृहप्रवेश, मुंडन इत्यादी या कार्तिकी एकादशीपासून सुरू होतात. हे व्रत केल्यानं सर्व पापांचा नाश होतो, पुण्य वाढतं आणि मोक्ष प्राप्त होतो. शिवाय सर्व मनोकामनाही पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. काही पौराणिक कथेनुसार हे व्रत हजारो अश्वमेध यज्ञांच्या आणि शेकडो राजसूया यज्ञांच्या बरोबरीचं मानलं जातं. तर पाहूया दोन हजार पंचवीस मध्ये देवउठनी एकादशी कधी आहे आणि हे व्रत कसं करायचं आहे. यावर्षी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी तिथी हे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांनी सुरू होत आहे आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार गृहस्थांनी म्हणजे सामान्य लोकांनी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे शनिवारी रोजीच हे व्रत करावं असं शास्त्र सांगतं. आता दिनदर्शिकेत पाहिलं तर एक नोव्हेंबर रोजी प्रबोधिनी म्हणजे स्मार्त एकादशी आहे आणि दोन नोव्हेंबर रोजी भागवत एकादशी आहे. त्यामुळे व्रताचरण कधी करावं याबाबत भाविकांच्या मनात गोंधळ निर्माण झालाय. त्यासाठी स्मार्त आणि भागवत एकादशी यामध्ये काय फरक आहे हे जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. दशमी संपून एकादशी सुरू होताना त्या तिथीने सूर्योदय पाहिला नाही, पण तो दिवस नव्या तिथीच्या नावे सुरू झाला असेल तर त्याला स्मार्त तसेच दर्श असा उल्लेख केला जातो. म्हणजे तिथी सुरू झाली पण तिथीशी संबंधित व्रत सूर्योदय पाहिलेल्या दिवशीच करायचं या संबंधित ती सूचना असते, म्हणून ती स्मार्त एकादशी. शैवपंथीय स्मार्त तिथी पालन करतात तर वैष्णव हे भागवत तिथी पालन करतात. आता जी तिथी सूर्योदय पाहते ती तिथी आपल्याकडे ग्राह्य धरली जाते. म्हणजेच एकादशी तिथी आदल्या दिवशी सुरू झालेली असली तरी तिने जर दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय पाहिला असेल तर ती तिथी पाळली जाते. आणि दिनदर्शिकेवर देखील सूर्योदय पाहिलेल्या तिथीवर भागवत धर्माचे ध्वजचिन्ह दिसून येते. भागवत धर्म पाळणारे वारकरी बांधव त्यालाच भागवत एकादशी म्हणतात. वैष्णव उदय तिथी मानतात. स्मार्तवाले जिथून तिथी सुरू झाली ती तिथी मानतात आणि व्रत सुरू करतात. हा तो फरक आहे. आता स्मार्त म्हणजे जे लोक वेदांवर, श्रुती, स्मृती, पुराण यांना प्रमाण मानतात, ज्यांना वैदिक धर्माचं ज्ञान आहे ते स्मार्त एकादशी पाळतात. थोडक्यात काय तर ऋषी, मुनी तसेच कर्मकांड करणारे योगी स्मार्त एकादशी करतात. तर वैष्णव म्हणजे जे विष्णू भक्त आहेत, संसारी आहेत, ते सूर्योदय पाहणारी तिथी ग्राह्य धरतात. ते भागवत एकादशीचं व्रत करतात. म्हणून विष्णू भक्तांनी स्मार्त एकादशीला विष्णू पूजा करावी, मात्र एकादशीच्या व्रताचं पालन हे भागवत एकादशीला करावं असंही शास्त्र सांगतं. त्यानुसार दोन नोव्हेंबर रोजी कार्तिकी तथा प्रबोधिनी एकादशीचं व्रताचरण केलं पाहिजे.
असं शास्त्र सांगतं. कार्तिकी एकादशीचं व्रत करण्याची पद्धत म्हणजे एकादशीचं व्रत करण्याचे नियम दशमी तिथीपासून म्हणजे एक दिवस आधी सुरू होतात आणि द्वादशी तिथीला दुसऱ्या दिवशी पारण केल्यानंतर पूर्ण होतात. आता देवउठनी एकादशीचं व्रत हे द्वादशी तिथीला म्हणजे दुसऱ्या दिवशी सोडलं जातं. तर त्यानुसार जर एक तारखेला व्रत केलं असेल तर दोन तारखेला रविवारी दुपारी एक वाजून अकरा मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत व्रत पारण करण्याचा शुभ मुहूर्त आहे. पारण नेहमी हरिवासर समाप्त झाल्यानंतरच करावं असं सांगितलं जातं. तर हरिवासर दोन नोव्हेंबरला दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. पारण करण्यासाठी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. भगवान सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. विष्णू चालिसा किंवा मंत्राचा जप करावा. सात्विक भोजन घ्यावं ज्यात तुळशीची पानं असतील. भगवंताला अर्पण करावी. त्यानंतर आपण प्रसाद वाटून घेऊन स्वतः व्रत सोडावं. काही जण आवळा आणि तुळस खाऊनही व्रत सोडतात. आपापल्या पद्धतीनुसार आपण हे व्रत करू शकता. देव उठणी एकादशीचं व्रत पाळताना काही नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. यासाठी आपण ज्या दिवशीपासून उपवास करतो त्या दिवशी दिवसभर उपवास करावा. रात्री जागरण करून भगवान श्री हरिविष्णूंचं भजन कीर्तन करावं. आपल्या क्षमतेनुसार गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र किंवा पिवळ्या वस्तूंचं दान करावं. या दिवशी दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. तुळशीच्या रोपाला दूध किंवा उसाचा रस अर्पण करणं शुभ मानलं जातं. मात्र या दिवशी भात खाऊ नये. एकादशीच्या आदल्या दिवशी आणि द्वादशीपर्यंत तामसिक अन्न ज्यामध्ये कांदा लसूण असेल असं अन्न टाळावं. जरी तुम्ही उपवास करत नसाल तरी या दिवशी सात्विक आहारच घ्यावा. मुळा आणि वांगी या दिवशी खाण्यास मनाई आहे. कोणाशीही या दिवशी वाद घालू नये, अपशब्द बोलू नये किंवा कोणाही बद्दल वाईट विचार करू नये. घरात आणि मंदिरात स्वच्छता ठेवावी. संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावर आणि तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. आणि देव उठणी एकादशीचं व्रत हे द्वादशी तिथीला म्हणजे दुसऱ्या दिवशी सोडलं जातं. तर आधी सांगितल्याप्रमाणे योग्य वेळ तपासून तुम्ही त्यानुसार व्रत ठेवून व्रत पारण करू शकता. आता देव उठणी एकादशीच्या दिवशी पूजा विधी कशी करावी या व्रतासंबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेलच. चातुर्मासात निद्रेत असलेल्या भगवान श्री हरिविष्णूंना जागं करण्यासाठी विशेष स्तोत्रे आणि मंत्राचा जप या दिवशी केला जातो. आपणही या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंच्या मंत्रांचा जप करू शकता. हे अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमो नारायणाय नमः किंवा विष्णू सहस्रनामाचा पाठ या दिवशी करणं खूप फलदायी ठरतं. तुम्ही सुद्धा एकादशीचं व्रत करता का? मग ही कथा नक्की ऐका. एक राज्य असं जिथे एकादशीचं व्रत पाळलं जात. राजापासून ते नोकर चाकरापर्यंत आणि अगदी पाळीव प्राण्यांनाही एकादशीच्या दिवशी अन्न दिलं जात नसे. एके दिवशी एका परराज्यातील व्यक्ती राजाकडे नोकरी मागण्यासाठी आला. राजानं त्याला अट घातली की त्याला रोज पोटभर जेवण मिळेल, पण एकादशीच्या दिवशी अन्न मिळणार नाही. त्या व्यक्तीनं अट मान्य केली.
जेव्हा एकादशीचा दिवस आला तेव्हा त्याला फक्त फळे दिली गेली. त्याने राजाकडे विनंती केली, महाराज, याने माझे पोटच भरणार नाही, मी उपाशी मरेन, मला जेवण द्या. राजाने त्याला अटीची आठवण करून दिली, पण तो अन्न सोडायला तयार होईना. तेव्हा राजाने त्याला पीठ, डाळ, तांदूळ इत्यादी दिलं. तो व्यक्ती नेहमीप्रमाणे नदीवर गेला, स्नान केलं आणि स्वयंपाक करू लागला. जेवण तयार झाल्यावर त्याने देवाला हाक मारली, चला प्रभू, जेवण तयार आहे. त्याच्या हाकेला प्रतिसाद देत भगवान पितांबर धारण करून चतुर्भुज रूपात प्रकट झाले आणि प्रेमाने त्याच्यासोबत भोजन करू लागले. जेवण झाल्यावर भगवान अदृश्य झाले आणि तो व्यक्ती आपल्या कामात निघून गेला. पंधरा दिवसांनी पुढच्या एकादशीला तो पुन्हा राजाकडे गेला आणि म्हणाला, महाराज, मला दुप्पट अन्न द्यावं लागेल. राजानं कारण विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं, भगवानही माझ्यासोबत जेवतात, त्यामुळे आम्हा दोघांना हे अन्न पुरणारच नाही. राजा हे ऐकून आश्चर्यचकित झाला. त्याने पाहिलं की तो व्यक्ती फक्त एकादशीचं व्रत मोडत नाही, तर भगवान त्यांच्यासोबत भोजनही करतात. हे पाहून राजाला बोध झाला की केवळ नियमांचं पालन करण्यापेक्षा शुद्ध मनानं आणि भक्तिभावानं व्रत करणं अधिक महत्त्वाचं आहे. राजानेही त्यानंतर मनापासून एकादशीचं व्रत पाळायला सुरुवात केली आणि शेवटी त्याला स्वर्ग प्राप्त झाला. ही कथा आपल्याला शिकवते की भगवान केवळ भक्तीच पाहतात, दिखाऊपणाला नाही. तर मंडळी, देवउठनी एकादशी हे व्रत केवळ भगवान श्री हरिविष्णूंना जागा करण्याचंच पर्व नाही, तर ते आपल्या जीवनात नवीन ऊर्जा, सकारात्मकता आणि शुभकार्याची सुरुवात करण्याचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी पूर्ण श्रद्धेनं आणि भक्तिभावानं हे व्रत आणि पूजा केल्यास भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते असा बऱ्याच जणांचा विश्वास आहे. आणि हो, देवउठनी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी तुळशी विवाह साजरा केला जाणार आहे. संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून तुळशी विवाहाचा शुभमुहूर्त सुरू होत आहे. ज्या घरात तुळशी विवाह होतो तेथे वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात आणि अविवाहितांचे विवाह लवकर जुळून येतात अशी मान्यता आहे. देवउठनी एकादशीचं हे पवित्र व्रत तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी घेऊन येवो हीच सदिच्छा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.